श्री गुरुदेव की, श्री गुरुदेव की. चराचरात वास करणारी गुरुदेव शक्ती वंदनीय Rashtrasant तुकडोजी महाराज वैराग्यमूर्ती गाडगे महाराज यांना अभिवादन करतो. या ठिकाणी गुरुदेव सेवा मंडळ तळेगाव द्वारा आयोजित स्मृतिशेष Khanjari भजन स्पर्धेच्या या कार्यक्रमाच्या निमित्ताने मंचावर उपस्थित लेफ्टनंट जनरल श्री राजेंद्रजी निंबोरकर साहेब, आपल्या आर्वी मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार श्री दादारावजी केचे साहेब, श्री दिलीपभाऊ निंबोरकर साहेब, श्री निलेशजी देशमुख, श्री रिपलजी राणे, श्री प्रभाकरराव गायकवाड, माझे मित्र श्री, त्याचा रिलेव्हन्स हे आजही आपल्याला आपल्या जीवनात मिळतं. त्याच प्रकारे राष्ट्रसंतांची ग्रामगीता ही शाश्वत आहे आणि हे शाश्वत विचार आज पुरतेच उपयोगी नाही तर पुढचे हजारो वर्ष उपयोगी मनुष्याला राहणार आहे. कारण जोपर्यंत मनुष्य जिवंत आहे त्याचा स्वभाव कधीच बदलणार नाही आणि त्याचा स्वभाव जर बदलणार नाही तर राष्ट्रसंतांचे तत्वज्ञान जे त्याला सरळ रस्त्यावर घेऊन जातात ते हजारो पुढचे हजारो वर्ष आपल्याला लागू होणार.
मी मधात मी मधात येणार नाही. मी समोर गेलो समोर गेलो तर मधात येणार नाही.
आपण म्हणतो की राष्ट्रसंतांच्या नावाने आपण विद्यापीठाला नाव दिलं, परंतु राष्ट्रसंतांचे जे विचार आहे हे फक्त विद्यापीठाला नाव देण्यापुरतेच नसावे, तर Rashtrasant स्वतः एक चालते बोलते विद्यापीठ आहे. मित्रांनो, विद्यापीठाचा सिलेबस हा पाच वर्षांनी चेंज होतो, परंतु राष्ट्रसंतांचे विचार, राष्ट्रसंतांचे तत्वज्ञान हे मी मागे म्हटल्याप्रमाणे शाश्वत आहे आणि ते शाश्वत आपल्या समाजामध्ये जिवंत ठेवण्याचं काम आपल्या सर्व कार्यकर्त्यांचं आहे. राष्ट्रसंतांवर प्रेम असणाऱ्या सर्व ज्येष्ठ व्यक्तिमत्वांचं असेल, समाजातल्या प्रत्येक व्यक्तिमत्वाचं आहे. त्या ठिकाणी ज्यावेळी मी आलो त्यावेळी भजन सुरू होतं, मेरे प्यारे सुंदर भारत को किसी की नजर ना लगे. बंधू भगिनींनो, राष्ट्रसंतांचं अतिशय सुंदर भजन या ठिकाणी हरदुलीच्या भजन मंडळाने स्वागत केलं, सादर केलं. परंतु या सुंदर देशाला नजर लागणार नाही हे अशी प्रार्थना राष्ट्रसंतांनी देवाकडे केली. परंतु आपल्या समाजात, आपल्या देशात या ठिकाणी उपस्थित असलेले जनरल लेफ्टनंट जनरल राजेंद्र निंबोरकर सारखे व्यक्तिमत्व जर असले, या देशाचे सुपुत्र जर राष्ट्र राजेंद्र निंबोरकर सारखे असते तर निश्चितच या देशाला कुठल्याही दुश्मनाची नजर लागणार नाही.
खरं तर कुठल्याही सैनिकाचं काम असतं की देशाच्या सुरक्षा, देशाच्या ज्या सीमा आहेत त्यांची सुरक्षा करणं, परंतु राष्ट्रसंतांनी सांगितलं आहे की आतमधला जो देश आहे, देशातला अंतर्गत सुरक्षा जर करायची असेल तर ती आपल्यासारख्या सर्वसामान्य माणसाची जबाबदारी आहे. देशाच्या सुरक्षा तर लेफ्टनंट जनरल राजेंद्रजी निंबोरकर सारख्या व्यक्तिमत्वांच्या हातात सुरक्षित आहेत, पण आपल्यावर जी आपल्या देशाची अंतर्गत सुरक्षा असेल, देशाचं स्वास्थ्य असेल, समाजाचं स्वास्थ्य असेल, ते टिकून ठेवायची जबाबदारी जबाबदारी आपण पाळतोय का याचाही आपल्याला विचार करावा लागेल. आणि ते करत असताना काय करायला पाहिजे हे सुद्धा महाराजांनी त्या भजनामध्ये सांगितलेलं आहे. या ठिकाणी निंबोरकर साहेब आहेत. निंबोरकर साहेबांबद्दल आपल्याला सर्वांना माहिती आहे, परंतु निंबोरकर साहेबांचं जे काही अचिव्हमेंट सैन्याच्या सेवामध्ये आहे ती निश्चितच आपल्या सर्वांसाठी सगळ्यात अभिमानाची बाब. विशिष्ट सेवा मेडल, सेवा मेडल, अतिविशिष्ट सेवा मेडल, उत्तम युद्ध सेवा मेडल, परम विशिष्ट सेवा मेडल. भारतीय सैन्यामध्ये परम विशिष्ट सेवा मेडलच्या वर कुठलंही मेडल नाही. त्याच्यानंतर नुसतं पद्मविभूषण, पद्मभूषण, पद्मश्री असे हे राजेंद्र निंबोरकर साहेब आपल्यामध्ये उपस्थित आहेत. हे आपल्यासाठी सर्वांसाठी अभिमानाची बाब आहे. राष्ट्रसंतांनी सांगितलं आहे की आयुष्यात सर्वात महत्त्वाचं काय आहे आणि आयुष्यात सगळ्यात शाश्वत शाश्वत काय आहे, तर ती गुरुदेव शक्ती आहे. आणि म्हणून आपण म्हणतो की चराचरात वास करणारी गुरुदेव शक्ती. आणि त्या गुरुदेव शक्तीला जर अनुभवायचं असेल तर करावा लागतो त्याग. हा त्याग आपण सर्वजण निंबोरकर साहेबांच्या रूपाने पाहतो. कारण इतके जास्त, इतके मोठे मोठे मेडल मिळवत असताना, युद्धामध्ये काम करत असताना, अनेक स्पेशल ऑपरेशन्समध्ये काम करत असताना, सैन्याची सेवा करत असताना उद्या काय होणार आहे, आपण जिवंत राहणार आहोत की नाही राहणार आहोत, याचा विचार या देशातले निंबोरकर साहेबांसारखे लाखो सैनिक कधीच करत नाही. हा सर्वात मोठा त्याग आहे. आणि हा त्याग, ही भावना मनुष्याच्या मध्ये निर्माण करणे मला वाटतं की ही कुठेतरी परमेश्वराचा आशीर्वाद असल्याशिवाय होऊ शकत नाही. आणि म्हणूनच हिंदू धर्मामध्ये सगळ्यात महत्त्वाचं काय आहे तर त्याग आहे. आणि म्हणूनच हिंदू धर्माचा जो रंग आहे तो भगवा आहे, ते त्यागाचं प्रतीक आहे. आपल्या आयुष्यात आपण सर्व मिळू शकतो. आपल्या आयुष्यात आपण पैसा मिळू शकतो, प्रसिद्धी मिळू शकतो, रुतबा मिळू शकतो, आपल्याला पद मिळू शकतं, पण त्यागाची भावना निर्माण व्हायला देवाच्या आशीर्वादाशिवाय शक्य होत नाही. आणि म्हणून कुठेतरी त्या गुरुदेव शक्तीच्या चरणी लीन होऊन या मानवतेची सेवा करण्याचा विचार आपल्या सर्वांनी करणे आवश्यक आहे. आणि या Khanjari भजन स्पर्धेच्या निमित्ताने श्री गुरुदेवांचे विचार, तुकडोजी महाराजांचे विचार आपण समाजातल्या प्रत्येक व्यक्तीपर्यंत पोहोचवत आहोत. ही स्पर्धा अशीच पुढील अनेक वर्ष चालू राहावी, जेणेकरून जे आपल्या समाजाचे बिघडत चाललेले स्वास्थ्य आहे ते सुदृढ हो आणि समाज सुदृढ झाला तरच देश सुदृढ होणार आहे आणि देश सुदृढ झाला तर आपल्या सर्वांसाठी आपल्या जीवनात एक समृद्धी येणार आहे. या ठिकाणी जसं सगळी जसं त्या भजनात सांगितलं आहे की किसी की नजर ना लगे मेरे प्यारे सुंदर देश को, आणि मी सांगितलं की निंबोरकर साहेबांसारखे लष्करी अधिकारी असेल तर कोणाची नजर लागणार नाही, परंतु बंधू भगिनींनो, खरी जबाबदारी आपली सुद्धा आहे. आपल्याला सुद्धा आपल्या समाजाचे प्रतिनिधी निवडताना, आपल्या देशाचे नेता निवडताना कुठेतरी हा विचार करावा लागणार आहे की असा व्यक्ती, असे नेते, असे नेतृत्व या देशाचा दिलं पाहिजे की जो की ज्यामुळे खरंच ज्याच्या कर्तृत्वामुळे कुठल्याही दुश्मनाची आपल्या देशाला नजर लागणार नाही. या ठिकाणी आपण माझा सत्कार केला, मला दोन शब्द बोलण्यासाठी संधीसुद्धा दिली, त्याबद्दल मी गुरुदेव सेवा मंडळ तळेगावचे मनापासून आभार मानतो आणि आपण आवर्जून या कार्यक्रमाला उपस्थित आहात यासाठी आपले अभिनंदन करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. नमस्कार.